माझं नाव डॉक्टर भूमेश्वर पटले, जिल्हा परिषद सदस्य डव्वा. आज देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रभाई मोदी यांनी कौशल्य रोजगार उद्योजक योजना ही योजना संपूर्ण देशासाठी लागू करण्यात आली. ह्या योजनेच्या माध्यमातून तळागाळातील गोरगरीब, सुशिक्षित बेरोजगार यांच्या हाताला योग्य पद्धतीने काम लागेल ह्या उद्देशानं त्यांच्यामधील जे काही कौशल्य आहे, कौशल्याच्या माध्यमातून त्यांना एक रोजगाराची संधी उपलब्ध व्हावी ह्या उद्देशानं हे कौशल्य योजनेची एक महत्त्वाकांक्षी योजना लागू करण्यात आली. ह्या योजनेच्या माध्यमातून ज्या ज्या प्रभागातील जे काही कलावंत आहेत, ज्यांच्या अंगी जे कौशल्य आहे, त्या कौशल्याच्या माध्यमातून त्यांच्या उद्योगामध्ये एक भर पडेल आणि त्यांचं एक उपजीविकाचं साधन निर्माण होईल आणि त्यांच्या उपजीविकेच्या माध्यमातून त्यांच्या परिवारामध्ये एक अमूल्य बदल घडून येईल, जेणेकरून त्यांना जे एक दारिद्र्य आणि बेरोजगारी यांच्यामधून त्यांना मुक्तता मिळेल. अशा पद्धतीचं एक मोठं कार्य देशातील पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी केलेलं आहे. असे पंतप्रधान आपण कधीच बघितले नाही की ज्यांनी या तळागाळातील लोकांचा विचार त्यांनी आपल्या मनात ठेवून एक विकसित भारत निर्माण करण्याचा संकल्पना त्यांनी घेतलेला आहे. खरोखर मी त्यांचं जिल्हा परिषद या नात्यानं मी अभिनंदन करतो आहे आणि तेही सुद्धा अभि अभिनंदनास पात्र आहेत.
AGM News चोवीस करिता अनिल मुनीश्वर.